तर नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. तर आज बाबूचे कानातले टोचायचे आहेत, म्हणजे कान टोचायचे आहेत. तर आता मामा आलेत घरी. मामाने काढली पक्की मोठी पक्कर. मग बोलतो हा ना बाबूला बोलतो. आता दीदी आली बाबूला घेऊन. बाबू मस्त झोपला होता. मग मी गेलो तेल आणला आणि दिला मामाच्या हातात. घे मामा. मामाने घेतला तेल ना, मग काय लावला ते लागला मामा मंत्र मारायला, काहीतरी बोलला मनाच्या मनान ढपरा रपरा पोचला एकदाशी ना. मग मामा पोपटलाल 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 करायला लागला. बाबू करतं मग का घाबरता हो का भाई, टोचा ना बिंदास म्हणा काय पण तुम्ही, मी घाबरणारच नाही. मग मामा दाखवा लागला व्हेरायटी, बोलतो ही व्हेरायटी आणली बघ कानांची, बोलतो किती भारी, बोलतो कुठंच भेटणार नाही. आणि बोलतो शंभर पन्नास तीस चाळीस बोलतो बघा, बोलतो कुठं भेटले ना. मग कारला बदामचा काहीतरी माल, बोलतो ही बघ, बोलतो माल, बोलतो ऐंशीला, किती ऐंशीला. माझ्या हाताने दिला जय श्रीरामचा कडा, बोलतो घे तुला. मग काय मी घेतला बाबूला, पहिल्यांदा घेतला, मला भीती वाटत होती पण काय मस्त वाटला घेऊन. बाबू बोलतो आता मला झोपले तुमचं, मी काही पण करा. आलो का चैन नको बरं, आपण नकली घातले, लोकांना वाटलं असली घातले. मग अजून झालं काय बघाल. मग मामाने टाकले ना खाली, बोलते बघ या व्हेरायटी नवीन आल्या बोलतं. सोनार मामा नुसतं नवीन नवीन व्हेरायटी का रे बोलते, ही बघा बोलते सत्तर या ऐंशी सत्तर या ऐंशी. मग काय आमच्या बायका काय थांबत नाही, त्या पण नुसते शॉपिंग करायला लागले ना भाई. मग काय मामाने दिलं माझ्या हातात कानातले, बोलतो बघ, बोलतो आवोचे कानात नवीन आलेत, बरं आहे बाबा. ठीक आहे घंटन पाच तोल्याची घंटन फक्त हजार रुपयाला बोलतं. मग काय मम्मी गालांच्या गाला हसायला लागली ना. मग मम्मीने घातली गरस, बोलतो कशी वाटतं, भारी वाटतं घे. काय बघाल तुम्ही, मामा नुसतं नवीन नवीन व्हेरायटी करायला लागला ना, मग कस्टमर कसं खुश होतात ना. मग मामाने ओढी करली, बोलते बघ, बोलतो ओढी आली बोलतो नवीन, बोलतो त्या बोलतो वही ना पेन, बोलतो आता बोलतो मी पहिले शिकलो नाही, बोलतो आता अभ्यास करता, ठीक आहे बाबा घे. आमचा डोकोमो असं बघ त्याला क क चालले ना क नाही. मग त्याचा मामाने अशा नवीन नवीन व्हेरायटी दाखवल्या ना, आमच्या बायालाही खुश झाल्या. बाया केली शॉपिंग एक हजार पन्नास रुपयाची. सोनार मामाचं आपल्याला एक नंबर काम आवडलं, कारण की काम असतं कान टोचले आणि बोलले दोनशे एकावन्न रुपयाची, म्हणजे मान असतं तो दोनशे एकावन्नचा. मला जर संपर्क करायचा असेल तर नंबर देतो मी डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्ही घेऊन कॉल करा तुम्ही आणि तुमच्या लहान मुलाचं देखील कान टोचून घ्या.